अकरावे गणपती बारावे श्री गजानन देव नावे अशी बारा तीन संध्या म्हणे विघ्न भीती नसे त्याला प्रभो तू सर्व सिद्धी दे विद्यार्थ्याला मिळे विद्या धनार्थ्याला मिळे धन पुत्रार्थ्याला मिळे पुत्र मोक्षार्थ्याला मिळे गती जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय नारदांनी रचलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे श्रीधराने मराठीत पठण्या अनुवादिले श्री गणपती स्तोत्र साष्टांग नमन हे माझे गौरी पुत्रा विनायका भक्तीने स्मरता नित्यायो कामार्थ साधती प्रथम नाव वक्रतुंड दुसरे एक तिसरे कृष्ण पिंगाक्ष चौथे गजवक्त्रते पाचवे श्री लंबोदर सहावे विकट सातवे विघ्न राजेंद्र आठवे धुम्र वर्ण दे नववे श्री बालचंद्र दहावे श्री विनायक अकरावे गणपती बारावे श्री गजानन देव नावे अशी बारा तीन संध्या म्हणे विघ्नविती नसे त्याला प्रभो तो सर्व सिद्धी दे विद्यार्थ्याला मिळे विद्या धनार्थ्याला मिळे धन पुत्रार्थ्याला प्रे पुत्र मोक्षार्थ्याला मिळे गती जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ एक वर्ष पूर्ण होता मिळे नारदांनी रचलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे श्रीधराने मराठीत पठण्या अनुवादिले श्री गणपती स्तोत्र साष्टांग नमन हे माझे गौरी पुत्रा विनायका भक्तीने स्मरता नित्या प्रथम नाव एकदंतते तिसरे कृष्ण लंबोदर सहावे विकट नावते सातवे विघ्न राजेंद्र आठवे धूम्र वर्णते नववे श्री बालचंद्र दहावे श्री विनायक अकरावे गणपती बारावे श्री गजानन देव नावे अशी बारा तीन संध्या म्हणे विघ्नविती नसे त्याला प्रभो तो सर्व सिद्धी दे विद्यार्थ्याला मिळे विद्या धन पुत्र गती जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय नारदांनी रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे श्रीधराने मराठीत पठण्या अनुवादिले श्री गणपति स्तोत्र साष्टांग नमन हे माजे गौरी पुत्रा विनायका भक्ति ने स्मरता नित्यायो कामार्थ साधती प्रथम नाव वक्रतुंड दूसरे एक दंतते तीसरे कृष्ण पिंगाक्ष चौथे गज वक्रते श्री लंबोदर सहावे विकट नावते सातवे विघ्न आठवे धूम्र नववे श्री बालचंद्र दहावे श्री विनायक अकरावे गणपती बारावे श्री गजानन देव नावे अशी बारा तीन संध्या म्हणे नसे त्याला प्रभो तू सर्व सिद्धी दे विद्यार्थ्याला मिळे विद्या धनार्थ्याला मिळे धन पुत्र मिले गती जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय नारदांनी रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे श्रीधराने मराठीत पठण्या अनुवादिले श्री गणपती स्तोत्र साष्टांग नमन हे माझे गौरी पुत्रा विनायका भक्तीने स्मरता नित्यायो कामार्थ साधती प्रथम नाव वक्रतुंड दुसरे एक दंतते तिसरे कृष्ण पिंगाक्ष चौथे गजवक्रते पाचवे श्री लंबोदर सहावे विकट नावते सातवे विघ्न आठवे धूम्र वर्णते नववे श्री बालचंद्र दहावे श्री विनायक अकरावे गणपती बारावे श्री गजानन देव नावे अशी बारा तीन संध्या म्हणे विघ्नविती नसे त्याला प्रभो तू सर्व सिद्धी दे विद्यार्थ्याला मिळे विद्या धनार्थ्याला मिळे धन पुत्रार्थ्याला मिळे पुत्र मोक्षार्थ्याला मिळे गती जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय नारदांनी रचलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे श्रीधराने मराठीत पठण्या अनुवादिले श्री गणपति स्तोत्र साष्टांग नमन हे माजे गौरी पुत्रा विनायका भक्ति ने स्मरता नित्यायो कामार्थ साधती प्रथम नाव वक्रतुंड दूसरे एक दंतते तीसरे कृष्ण पिंगाक्ष चौथे गज वक्रते श्री लंबोदर सहावे विकट नावते सातवे विघ्न आठवे दे नववे श्री बालचंद्र दहावे श्री विनायक अकरावे गणपती बारावे श्री गजानन देव नावे अशी बारा तीन संद्या म्हणे नसे त्याला प्रभो तो सर्व सिद्धी दे विद्यार्थ्याला मिळे धन पुत्र मोक्षार्थ्याला गती जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय नारदांनी रचलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे श्रीधराने मराठीत पठण्या अनुवादिले

अकरावे गणपती बारावे श्री गजानन देव नावे अशी बारा तीन संध्या म्हणे नसे त्याला प्रभो तो सर्व सिद्धी दे विद्यार्थ्याला मिळे विद्या, धन पुत्रार्थ्याला पुत्र मोक्षार्थ्याला जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय नारदांनी रचलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे श्रीधराने मराठीत पठण्या अनुवादिले श्री गणपती स्तोत्र साष्टांग नमन हे माझे गौरी पुत्रा विनायका भक्तीने स्मरता प्रथम नाव दुसरे एक दंतते। तिसरे कृष्ण पिंगाक्ष चौथे गज वक्रते पाचवे श्री लंबोदर सहावे विकट नावते सातवे विघ्न राजेंद्र आठवे धुम्र वर्णते नववे श्री बालचंद्र दहावे श्री विनायक अकरावे गणपती बारावे श्री गजानन देव नावे अशी बारा तीन संध्या म्हणे प्रभो तो सर्व सिद्धी दे विद्यार्थ्याला मिळे विद्या धनार्थ्याला मिळे धन पुत्र मोक्षार्थ्याला मिळे गती जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय नारदांनी रचलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे श्रीधराने मराठीत पठण्या अनुवादिले श्री गणपती स्तोत्र साष्टांग नमन हे माझे गौरी पुत्रा विनायका भक्तीने स्मरता नित्यायो कामार्थ साधती प्रथम नाव वक्रतुंड दुसरे एक तिसरे कृष्ण पिंगाक्ष चौथे गज वक्र पाचवे श्री लंबोदर सहावे विकट सातवे विघ्नराजेंद्र आठवे धूम्रवर्ण दे, दे। नववे श्री बालचंद्र दहावे श्री विनायक अकरावे गणपती बारावे श्री गजानन देव नावे अशी बारा तीन संध्या म्हणे त्याला प्रभो तू सर्व सिद्धी दे विद्यार्थ्याला मिळे विद्या धनार्थ्याला मिळे धन पुत्र मोक्षार्थ्याला गती जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय नारदांनी रचलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे श्रीधराने मराठीत पठण्या अनुवादिले श्री गणपती स्तोत्र साष्टांग नमन हे गौरी पुनायका भक्तीने स्मरता निधती प्रथम नाव वक्रे एक दंतते तिसरे कृष्ण पिंगाक्ष चौथे कश वक्रते पाचवे श्री लंबोदर सहावे विकट नावते सातवे विघ्न राजेंद्र आठवे धुंड वर्णते नववे श्री बालचंद्र दहावे श्री विनायक अकरावे गणपती बारावे श्री गजानन देव नावे अशी बारा तीन संध्या म्हणे नरा विघ्नभीती नसे त्याला प्रभो तू सर्व सिद्धी दे विद्यार्थ्याला मिळे विद्या धनार्थ्याला मिळे धन पुत्रार्थ्याला मिळे पुत्र मोक्षार्थ्याला मिळे गती जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय नारदांनी रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे श्रीधराने मराठीत पठण्या अनुवादिले श्री गणपती स्तोत्र साष्टांग नमन हे माझे गौरी पुत्रा विनायका भक्तीने स्मरता नित्यायो कामार्थ साधती प्रथम नाव वक्रतुंड दुसरे एक दंतते तिसरे कृष्ण पिंगाक्ष चौथे गजवक्त्रते पाचवे श्री लंबोदर सहावे विकट सातवे विघ्न राजेंद्र आठवे दे। नववे श्री बालचंद्र दहावे श्री विनायक अकरावे गणपती बारावे श्री गजानन देव नावे अशी बारा तीन संध्या म्हणे विघ्न भीती नसे त्याला प्रभो तो सर्व सिद्धी दे विद्यार्थ्याला मिळे विद्या धनार्थ्याला मिळे धन पुत्रार्थ्याला मिळे पुत्र मोक्षार्थ्याला मिळे गती जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय नारदांनी रचलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे श्रीधराने मराठीत पठण्या अनुवादिले